ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात बोरगाव येथे ज्योतिर्लिंग पालखी मिरवणूक उत्साहात संपन्न गुलालाच्या उधळणात रंगला भक्त जनसागर पालखी सोहळ्याला जोल्ले दाम्पत्य यांचे प्रमुख उपस्थित सीमा भागातील श्रीक्षेत्र बोरगाव येथील ज्योतिर्लिंग देवस्थानचे प्रमुख कैलासवासी परमपूज्य शांतानंद महाराज यांनी स्थापन केलेली ज्योतिर्लिंग यात्रा रविवार अकरा मे पासून अभूतपूर्व भक्तिभावाने सुरुवात झाली ज्योतिर्लिंग देवस्थानचे प्रमुख शांतानंद प्रसाद महाराज यांच्या उपस्थितीत मिरवणूक सोहळ्याला कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीचे विद्यमान आमदार शशिकला अण्णासाहेब जोल्हे व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी पालखी मिरवणूक सोहळ्याला उपस्थित राहून मिरवणुकीला चालना दिली यावेळी ज्योतिर्लिंग मंदिर कमिटीकडून आमदार सौ शशिकला यांचा महिला भक्त मंडळींकडून ओटी भरण्याचा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी माजी खासदार अण्णासाहेब व वहिनी यांनी विधिवत पूजा करून श्रींचं दर्शन घेतलं मंदिर कमिटीकडून जोल्ले दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला ज्योतिर्लिंग पालखी सोळा मिरवणुकीत हत्ती घोडे दोन ब्रास बँड भजनी मंडळ हलगी ताशाच्या गजरात गावातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली तर सोमवार दिनांक बारा रोजी रात्री प्रसिद्ध रेणुका भक्त तानाजी पाटील यांचा जागरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं तर मंगळवार दिनांक तेरा मे रोजी रात्री समस्त रसिकांच्या मनोरंजनासाठी कोल्हापूर येथील झंकार बीट्स ऑर्केस्ट्राचं आयोजन करण्यात आलं या यात्रेसाठी उपस्थित भक्तांना ज्योतिर्लिंग मंदिर ट्रस्टतर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं बोरगाव येथे ज्योतिर्लिंग यात्रा यशस्वी होण्यासाठी श्री शांतानंद प्रसाद महाराज देवस्थानचे ज्येष्ठ राजू उरणकर दादा बाळासाहेब उरणकर सुभाष उरणकर सुभाष नरवाडे रमेश नरवाडे हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद जंगटे युनुस मुल्ला माजी नगरसेवक उत्तम कदम अजित तेरदाळे महावीर पाटील राजू लठलटे फिरोज अफराज सर्जीराव धनवटे यांच्यासह कर्नाटक महाराष्ट्र ज्योतिर्लिंग भक्त मंडळ व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते बोरगाहून प्रतिनिधी अजित कांबळे